सोलापूर डॉल्बी मुक्त झालंच पाहिजे. तुम्ही मस्त आनंदात उत्साहात जाता हो, पण आम्हाला शाळकरी विद्यार्थ्यांना किती त्रास होत असेल. एकेकांचा तर ॲट अटॅक येते आहे, एवढा तुम्ही डेसिबल वाजवता, एवढं त्यांच्या हृदयाला एवढा त्रास होत आहे, कानाचे पडदे फटत आहेत, याचा विचार केलाय का?
नागरिकांच्या शारीरिक, मानसिक आणि सामाजिक स्वास्थ्यासाठी अत्यंत घातक ठरणाऱ्या डीजे डॉल्बीला सोलापुरात कायमस्वरूपी शंभर टक्के बंदी आणावी या मागणीसाठी हजारो सोलापूरकर आज सोमवारी एकवटले. ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरात सजग सोलापूरकर समितीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या एक लाख स्वाक्षरी मोहिमेत पहिल्याच दिवशी तब्बल चोवीस हजार सोलापूरकरांनी स्वाक्षरी करीत डीजे डॉल्बीला कडाडून विरोध दर्शविला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत.
डीजे मुळे आपल्याला किती त्रास होत आहे. डीजे वाजवा पण कमी प्रमाणात वाजवा ना. वृद्धांना किती त्रास होत आहे याचा तुम्हाला अंदाज तरी आहे का? वृद्धांचा एकेकांचा तर ॲट अटॅक येते आहे, एवढा तुम्ही डेसिबल वाजवता, एवढं त्यांच्या हृदयाला एवढा त्रास होत आहे, कानाचे पडदे फटत आहेत, याचा विचार केलाय का? घरासमोरनं मिरवणूक जात असते, हंड्रेड डेसिबलच्या पुढे डॉल्बी वाजतच असते. तुम्ही मस्त आनंदात उत्साहात जाता हो, पण आम्हाला शाळकरी विद्यार्थ्यांना किती त्रास होत असेल. परीक्षा जवळ आले असतात, पाठांतर आम्ही कसं करायचं? तुम्हाला ह्याचा विचार तुम्ही कधी केला आहे का? अहो ते तुम्ही डीजेत मस्त नाचत जाता, मिरवणुकीत नाचत जाता, पण रस्त्यावर कुत्रे फिरत असतात, ते भिवून पळून जातात, त्यांचा मृत्यू देखील होऊ शकता. तर ह्याचं सर्वांचं कारण काय? तुमची ती डॉल्बीच ना. मग माझी एवढीच इच्छा आहे की आपलं सोलापूर डॉल्बी मुक्त झालं पाहिजे.